विचार करा, जर आपण एखाद्या गाढवासमोर सोन्याच्या वडीचा किंवा उंची पेढ्याचा एकदम शाही थाट ठेवला तर ते काय करेल? चवीने खाईल, नुसतं हुंगेल की ढुंकूनही पाहणार नाही? हा विचारच गमतीशीर आहे, नाही का?
कल्पनाच रंजक आहे खरंच. आणि याच कल्पनेतून आपण आजच्या आपल्या चर्चेकडे वळतो आहोत.
अगदी. आज आपण एका अतिशय परिचित, म्हणजे अगदी रोजच्या वापरातल्या मराठी म्हणीचा जरा वेगळ्या अँगलने विचार करणार आहोत. गाढवाला गुळाची चव काय?
हो, अनेकांनी ऐकली असेल.
नक्कीच ऐकली असेल, वापरली असेल, कधीतरी आपल्यालाही कोणीतरी उद्देशून म्हटली असेल. पण आज आपला उद्देश फक्त वरवरचा अर्थ समजून घेणं नाहीये.
बरोबर.
आपल्याकडे जे काही स्रोत आहेत, काही निरीक्षणं आहेत, त्यांच्या आधारे या म्हणीच्या मुळाशी काय आहे, तिचे नेमके कंगोरे काय आहेत आणि ती आपल्या आयुष्यातल्या अनुभवांना कशी लागू पडते याचा शोध घ्यायचा आहे.
बरोबर. ही म्हण वरकरणी सोपी वाटली तरी स्रोतांमध्ये यावर जी चर्चा आहे ती आपल्याला विचार करायला लावते.
अच्छा.
हो, त्यात काही अशी उदाहरणं आणि विश्लेषणं आहेत जी या म्हणीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतात. म्हणजे केवळ कोण अज्ञानी आहे हे सांगण्यापलीकडे जाऊन महत्त्व ओळखल्याची किंवा दाद देण्याची क्षमता कुठून येते किंवा येत नाही यावर विचार करायला लावणारे मुद्दे आहेत. तर आजच्या आपल्या या विचारमंथनाचा उद्देश हाच आहे, या म्हणीच्या परिचित अर्थापलीकडचे पैलू उलगडणे.
उत्तम. म्हणजे आज आपण फक्त अर्थ नाही तर अर्थामागचा अर्थ शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अगदी मूलभूत अर्थापासून. सर्वसाधारणपणे गाढवाला गुळाची चव काय यातून काय ध्वनित होतं?
अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ज्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची खरी किंमत, तिचं सौंदर्य किंवा तिचं महत्त्व कळण्याची क्षमता नाहीये ना, त्याच्यासमोर ती गोष्ट ठेवणं व्यर्थ आहे. जसं गाढवाला गुळाची गोडी किंवा पौष्टिकता समजत नाही, तसंच काही व्यक्तींना कलेची, ज्ञानाची किंवा अगदी भावनांची कदर नसते.
बरोबर.
पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा स्रोतांमध्ये मांडला आहे. हा केवळ अज्ञानाचा प्रश्न नाही, तर अनेकदा ती समजून घेण्याची पात्रता किंवा काय म्हणतात त्याला, संवेदनशीलता म्हणजे रिसेप्टिव्हिटी नसण्याचा भाग आहे.
अच्छा, संवेदनशीलता.
हो, ती गोष्ट स्वीकारण्याची, अनुभवण्याची मानसिक तयारी नसणं.
अच्छा, म्हणजे फक्त माहिती नसणं नाही तर ती गोष्ट घेण्याची क्षमता नसणं. हा मुद्दा महत्वाचा वाटतोय.
बरोबर.
हे फक्त वस्तूंबद्दल नाही, हे तर स्पष्टच आहे. अमूर्त गोष्टींबद्दलही हे तितकंच खरं आहे, नाही का?
अगदी अगदी.
स्रोतांमध्ये याची काही उदाहरणं दिली आहेत, त्याकडे वळूया का? पहिलं उदाहरण आहे आजच्या जगातल्या आपल्या आवडत्या गोष्टीबद्दल, मीम्स.
हो, हे उदाहरण खूपच समर्पक आहे. म्हणजे बघा, आपल्याला एखादं मीम खूप आवडलं, त्यातला विनोद किंवा संदर्भ आपल्याला खूप भिडला, आपण उत्साहाने ते आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला दाखवतो आणि त्यांची प्रतिक्रिया काय येते?
थंड, एकदम थंड. एक हां, बरंय, किंवा फक्त एक नजर टाकून फोन बाजूला ठेवणं.
बरोबर.
आणि आपल्याला वाटतं, अरे यार, याला यातली गंमतच कळली नाही. इथे ही म्हण अगदी चपखल बसते. पण स्त्रोत यावर काय अधिक भाष्य करतो? केवळ रसिकतेचा अभाव म्हणायचा का याला?
स्त्रोत याला थोडा खोलवर नेतो. त्यांच्या मते विनोद किंवा मीममधली गंमत समजण्यासाठी फक्त रसिकता पुरेशी नाही. त्याला अनेकदा एका विशिष्ट सांस्कृतिक संदर्भाची, म्हणजे कल्चरल कॉन्टेक्स्टची, भाषेच्या न्युआन्सेसची किंवा कधीकधी तर एका विशिष्ट मानसिक लवचिकतेची, कॉग्निटिव्ह फ्लेक्सिबिलिटीची गरज असते. जर समोरच्या व्यक्तीकडे यापैकी काही नसेल तर त्याला तो विनोद सपाट वाटू शकतो. म्हणजे इथे फक्त चव कळली नाही असं नाही, तर ती चव घेण्यासाठी लागणारे टेस्ट बड्स, म्हणजे आवश्यक संदर्भ आणि विचार करण्याची पद्धत, ते विकसित झालेले नाहीत असं म्हणता येईल.
वा, हा विचार खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे विनोद समजणं हे सुद्धा एका प्रकारचं स्किल आहे, ज्यासाठी विशिष्ट तयारी लागते.
अगदी.
बरं, आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. हे उदाहरण आहे खाद्यपदार्थांबद्दलचं. समजा कोणीतरी खास तुमच्यासाठी खूप आवडीने, विचारपूर्वक एखादी मसालेदार पनीरची डिश बनवली आहे. उत्तम साहित्य, योग्य प्रमाण, वेळ देऊन केलेला पदार्थ. पण तुम्ही काय करता? ते सगळं बाजूला ठेवून फक्त पोळी आणि लोणच्यावर ताव मारता.
हा हा
स्त्रोत म्हणतो, हे म्हणजे गाढवाला गूळ देण्यासारखं आहे. पण यात फक्त आवडीनिवडीचा भाग नाहीये का?
नक्कीच आवडीनिवडीचा भाग आहेच. म्हणजे प्रत्येकाला पनीर आवडेलच असं नाही. पण स्त्रोताचा भर इथे वेगळ्या गोष्टीवर आहे. एका स्त्रोताने या वृत्तीला मूल्य अंधत्व, म्हणजे व्हॅल्यू ब्लाइंडनेस किंवा प्रायोरिटी डेफिसिट असं काहीसं म्हटलं आहे.
अच्छा, मूल्य अंधत्व.
हो, म्हणजे समोर ठेवलेल्या गोष्टीचं, मग ती चव असो, पौष्टिकता असो किंवा ती बनवण्यामागचे कष्ट आणि प्रेम असो, याचं मूल्य ओळखण्यात कमी पडणं. जरी ती गोष्ट कदाचित आवडली असती, तरी तिचं महत्त्व न ओळखल्यामुळे ती नाकारली जाते. पनीर आवडत नसणं वेगळं आणि समोरच्या चांगल्या विचारपूर्वक बनवलेल्या पदार्थाची दखलही न घेणं हे वेगळं.
हो हो
या दुसऱ्या प्रकारालाही म्हण लागू होते.
हे खरं आहे. म्हणजे केवळ चव नाही, तर त्या पदार्थामागचा विचार, प्रयत्न यांची कदर नसणं, हा मुद्दा महत्वाचा आहे.
बरोबर.
आणि असंच काहीसं विनोदाच्या बाबतीतही होतं, ज्याचा आपण उल्लेख केला. स्त्रोतांमध्ये अजून एक उदाहरण आहे की कोणीतरी भारी एकदम टायमिंग साधून जोक सांगितल्यावर समोरच्याची प्रतिक्रिया येते, ओके.
चेहऱ्यावर शून्य हावभाव.
अगदी, हसणं तर दूरच.
हो, आणि हे पुन्हा त्या संवेदनशीलता किंवा ग्रहणक्षमतेकडे बोट दाखवतं. स्त्रोत नमूद करतो की अनेकदा विनोदाची परिणामकारकता ही केवळ विनोदाच्या शब्दांवर नाही, तर तो सांगण्याची पद्धत, वेळ साधणं म्हणजे टायमिंग आणि ऐकणाऱ्याच्या त्या क्षणाच्या मानसिक स्थितीवर अवलंबून असते. जर ऐकणारा त्या मानसिक चौकटीत म्हणजे फ्रेम ऑफ माइंडमध्ये नसेल किंवा विनोदातील संदर्भ त्याच्यापर्यंत पोहोचला नाही, तर जगातला उत्तम विनोदही वाया जातो.
अरे रे.
त्याला ती चव घेता येत नाही. म्हणजे इथे दोष फक्त ऐकणाऱ्याचा नाही, तर परिस्थितीचा आणि संदर्भाचाही असू शकतो.
अच्छा, म्हणजे विनोदाच्या बाबतीत हे जास्त गुंतागुंतीचं आहे. बर, आता एका वेगळ्या क्षेत्राकडे वळूया, पुस्तक आणि ज्ञान. अनेकदा असं होतं की आपण एखादं जबरदस्त पुस्तक वाचतो जे आपल्या विचारांना नवी दिशा देतं. आपण ते उत्साहाने आपल्या जवळच्या व्यक्तीला वाचायला देतो, पण होतं काय, दोन पानं वाचून पुस्तक बाजूला ठेवलं जातं.
किंवा झोप येते.
किंवा वाचता वाचता झोप येते. तेव्हा मनात येतच की अरे देवा, यांना यातलं काहीच कळलं नाही का? गाढवाला गुळाची चव काय?
अगदी अगदी. आणि ज्ञान किंवा कलेच्या प्रांतात ही गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवते. एका स्रोतात म्हटल्याप्रमाणे चांगल्या पुस्तकातील विचार, कथेची खोली किंवा लेखकाची शैली यांचा आस्वाद घेण्यासाठी एका विशिष्ट इंटेलेक्च्युअल थ्रेशोल्डची किंवा मानसिक गुंतवणुकीची गरज असते.
गुंतवणुकीची.
हो. जर ती नसेल किंवा वाचकाला तत्काळ समाधान म्हणजे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन हवं असेल, तर थोडे कष्ट घेऊन मिळणारा आनंद अनुभवण्याची तयारी नसते. मग पुस्तक कंटाळवाणं वाटतं. ती ज्ञानाची किंवा कलेची गोडी अनुभवण्याची क्षमता किंवा तयारीच तिथे नसते. स्रोत असंही सुचवतो की ही वृत्ती आजच्या वेगवान इन्स्टंट जगात अधिक वाढीस लागली आहे, जिथे खोलवर विचार करायला किंवा वेळ द्यायला लोक तयार नसतात.
हो ना. हे निरीक्षण महत्वाचं आहे खरंच. आजकालच्या अटेन्शन स्पॅनच्या जगात हे नक्कीच लागू होतं. आता शेवटचं उदाहरण घेऊया, जे अनेकांना आपल्या घरातलं वाटेल. आईने, बायकोने किंवा घरच्या कोणीतरी प्रेमाने, काळजीने गरमागरम ताजं पौष्टिक जेवण बनवलं आहे. पण घरातली एखादी व्यक्ती ते सोडून बाहेर जाऊन थंड, शिळा, कदाचित आरोग्यासाठी तितकासा चांगला नसलेला वडापाव किंवा काहीतरी फास्ट फूड खाते.
हे होतं बरं का?
हो. स्रोत म्हणतो की हे सुद्धा गाढवाला गूळ देण्यासारखंच आहे. इथे काय पैलू आहे?
हे उदाहरण खूप महत्वाचं आहे, कारण ते पदार्थाच्या चवीच्या पलीकडे जाऊन भावनांशी जोडलेले आहे. स्रोत इथे भर देतो की घरी बनवलेल्या जेवणात फक्त घटक पदार्थ नसतात, तर त्यात प्रेम, काळजी, आपुलकी यांसारख्या अदृश्य गोष्टी मिसळलेल्या असतात.
हां, बरोबर.
जेव्हा एखादी व्यक्ती या जेवणाला नाकारून बाहेरचं काहीतरी खाते, तेव्हा ती कळत नकळतपणे केवळ अन्नाची निवड करत नसते, तर त्यामागे असलेल्या भावनांची, त्या अदृश्य श्रमांची म्हणजे इनव्हिजिबल लेबरच्या आणि काळजीची कदर करत नसल्याचंही सूचित करते.
एका अर्थाने ही त्या प्रेमाची, त्या आपुलकीची चव न कळण्यासारखी गोष्ट आहे.
बापरे!
इथे गुळ म्हणजे फक्त चविष्ट जेवण नाही, तर त्यासोबत मिळणारी माया आणि घरची ऊब आहे.
खरंच हा विचार खोल आहे. घरच्या जेवणाच्या उदाहरणाकडे या दृष्टीने कधी पाहिलं नव्हतं. म्हणजे ही म्हण किती वेगवेगळ्या पातळ्यांवर, बौद्धिक, भावनिक, सांस्कृतिक लागू होते हे या उदाहरणांवरून स्पष्ट होतंय.
अगदी.
मग या सगळ्या चर्चेचा व्यापक अर्थ काय काढता येईल? आपण या म्हणीकडे आता कसं पाहायला हवं?
व्यापक अर्थ असा की कोणत्याही गोष्टीचं खरं मूल्य, मग ती भौतिक वस्तू असो, कलाकृती असो, ज्ञान असो, विनोद असो, अन्नपदार्थ असो किंवा अगदी मानवी नाती आणि भावना असोत, ते ओळखण्यासाठी, त्याचा आस्वाद घेण्यासाठी केवळ इंद्रिय पुरेशी नाहीत. त्यासाठी एक प्रकारची संवेदनशीलता, ग्रहणक्षमता, अनुभवाची तयारी आणि कधीकधी तर विशिष्ट पात्रता किंवा समज लागते. स्रोतांमध्ये याला ॲप्रिसिएशन कॅपॅसिटी असंही म्हटलं आहे.
Appreciation capacity.
हो. ही क्षमता नसेल तर समोर असलेली अत्यंत मौल्यवान गोड गोष्टसुद्धा आपल्याला गवताच्या काडीसारखी निरुपयोगी वाटू शकते.
स्रोतांमध्ये याबद्दल काही भाष्य आहे का?
हो, आहे. स्रोत एका महत्त्वाच्या धोक्याकडे लक्ष वेधतात. जर आपण ही चव घेण्याची क्षमता विकसित केली नाही, तर आपण आपल्या आयुष्यात नकळतपणे अनेक मौल्यवान गोष्टींना मुकतो. चांगल्या संधी, उपयुक्त ज्ञान, खरी मैत्री, प्रेमळ नाती, आरोग्यासाठी चांगल्या सवयी या सगळ्या गुळासारख्या गोष्टी आहेत. पण जर आपल्याला त्यांची किंमत ओळखता आली नाही, त्यांची चव घेता आली नाही, तर आपण त्यांना सहजपणे नाकारतो, दुर्लक्षित करतो.
म्हणजे गवताच्या काडीप्रमाणे.
हो, गवताच्या काडीप्रमाणे त्यांना कवडीमोल समजून पुढे जातो आणि मग नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, जेव्हा त्या गोष्टींची खरी किंमत कळते, पण वेळ निघून गेलेली असते.
खरंय, हा फार महत्वाचा इशारा आहे. म्हणजे ही म्हण फक्त दुसऱ्यांवर टीका करण्यासाठी नाही, तर ती एक प्रकारे आत्मपरीक्षणासाठी आरसा पण आहे.
अगदी.
आपण स्वतः तर कोणत्या गुळाला गवत समजता नाही आहोत ना, हे तपासायला हवं.
अगदी बरोबर. ही म्हण वापरताना आपण सहसा दुसऱ्याच्या मर्यादांवर बोट ठेवतो, पण स्रोतांचा रोख आपल्याला स्वतःकडे पाहायला सांगतो. आपण स्वतः कलेचा, ज्ञानाचा, चांगल्या विचारांचा, निरोगी सवयींचा किंवा आपल्या माणसांनी दिलेल्या प्रेमाचा आणि वेळेचा अवेर तर करत नाही ना? आपल्या आजूबाजूला असलेला कोणता गुळ आपण ओळखायला चुकत आहोत?
तर आजच्या या सखोल विचार मंथनाचा सारांश काय सांगता येईल? आपण गाढवाला गुळाची चव काय या म्हणीच्या प्रचलित अर्थापलीकडे गेलो.
हो.
आपण पाहिलं की ही म्हण केवळ अज्ञानाबद्दल नाही, तर कोणत्याही गोष्टीचं, मग ती वस्तू, कला, विनोद, ज्ञान, भावना किंवा कष्ट असोत, त्याचं मूल्य ओळखण्याची क्षमता, संवेदनशीलता किंवा पात्रता नसण्याबद्दल आहे.
बरोबर.
स्रोतांमध्ये दिलेले मीम्स, पनीरची भाजी, जोक्स, पुस्तकं आणि घरचं जेवण या उदाहरणांच्या विश्लेषणातून आपण या म्हणीचे विविध पैलू आणि तिची व्यापकता समजून घेतली. आपण हेही पाहिलं की चव नसणं हे केवळ वैयक्तिक मर्यादा नसून त्याला सांस्कृतिक, मानसिक आणि परिस्थितीजन्य संदर्भही असू शकतात.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, जो स्रोतांमधील अंतिम निष्कर्षावर आधारित आहे. जर चांगल्या गोष्टींची गुळाची किंमत कळण्यासाठी पात्रता, संवेदनशीलता किंवा अनुभवाची तयारी लागते, तर मग प्रश्न उरतो की ही पात्रता, ही रसिकता, ही चव घेण्याची क्षमता नक्की कशी विकसित करता येते?
बरोबर, हा महत्वाचा प्रश्न आहे.
केवळ अनुभवाने येते की त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात? आणि आजच्या आपल्या जगात जिथे असंख्य गोष्टी आपलं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, तिथे खऱ्या गुळाला म्हणजे खऱ्या मूल्याला कसं ओळखायचं? आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या आयुष्यात, आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध असलेला असा कोणता गुळ आहे ज्याची चव आपण कळत नकळत नाकारत आहोत? कोणती मौल्यवान गोष्ट आपण सहज म्हणून दुर्लक्षित करत आहोत? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.